सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जय जय श्री गुरुदेव दत्त. भक्ताच्या हाकेला धावून येणारा त्रिदेव स्वरूप अवतार. मन शांत करायचं, डोळे मिटवायचे आणि अनुभवायचं त्या परमात्म्याचं तेज, जो एकाच वेळी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन शक्तीचा संगम, सृष्टीचा नेता, पालन करता आणि संहार करता एकाच रूपात अवतरला. हेच ते दैवी रूप श्री दत्तात्रय. आज आपण जाणून घेऊया गुरुचरित्र ग्रंथाचा गूढ महिमा. हे कोणत्या कोणत्या पुराणामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं वर्ण गुरुचरित्र कळतं? हे भागवत पुराणामध्ये, मार्कंडेय पुराण, स्कंद पुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराण, वराह पुराण या पुराणातून आपल्याला गुरुचरित्राचं गुरुचरित्र ग्रंथ ग्रंथाचं आपल्याला माहिती होते. हे आपण कसं करायचं गुरुचरित्र पारायण? दत्त नवरात्रीमध्ये अवश्य गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं. न दत्तात्रयाचं नऊ दिवस असतात न नवरात्र, जसं आपण देवीचे नवरात्र असतात तसंच दत्ताचे सुद्धा नऊ दिवस असतात. त्या पहि प्रतिपदेपासून ते दत्त जयंतीपर्यंत आपण हे गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. हे पारायण अखंड नामस्मरण करायचं दत्तगुरूचं, उपवास करायचा आणि सर्वात महत्त्व म्हणजे पवित्र असा ग्रंथ गुरुचरित्राचं पारायण. हे गुरुचरित्र पारायण म्हणजे हे कथा तर आहेच आहे, त्यासोबत एक जिवंत मार्गदर्शन पण आहे. जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक अडचणीचं समाधान या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, आपल्याला मिळतं. या ग्रंथामध्ये नाही श्री नरसिंह सरस्वती स्वामीचं जीवन आहे, जे दत्तप्रभूचे द्वितीय अवतार मानले जातात. त्यांनी भक्ताला दाखवलं भक्ती, संयम आणि गुरुभक्तीचा खरा मार्ग. असं म्हणतात, ज्यांनी भ मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्र वाचलं त्याचं जीवन पवित्र होतं, त्याचे सर्व पाप, रोग, नष्ट, संकट नष्ट होतात. मार्गशीर्ष महिन्यात तर वाचायचंच. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त नवरात्रात हे वाचणं अत्यंत शुभ असं मानलेलं आहे. दत्त नवरात्रीचं नवरात्रीचं अजून एक तत्त्वज्ञान आपल्याला सांगतं की पहिले काय तीन दिवस, हे नऊ दिवसाचं असतं. पहिले तीन दिवस काय शरीराची शुद्धी, मधले तीन दिवस मनाची शुद्धी आणि शेवटचे तीन दिवस आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण, असं याचं वर्गीकरण केलेलं आहे तिन्ही ह्याच्यामध्ये नऊ दिवसाचं. त्याच्यानंतर हे बावन्न अध्याय असतात गुरुचरित्र ग्रंथाचे, ज्यामध्ये भक्ताच्या चमत्कारिक कथा, रोग निवारण, पितृदोष निवारण आणि मोक्ष मार्गाचं वर्णन सुद्धा इथे केलेलं आहे. हा गुरुचरित्र एक ग्रंथ तर आहेच आहे, त्यासोबत तो श्री गुरुचं साक्षात रूप आहे. प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला त्याच्या प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला एक धडा आहे, म्हणजे आपल्याला एक त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. भक्ती, सेवाभाव, क्षमा, नम्रता आणि गुरुभक्ती. हे ग्रंथ तर आहेच आहे, त्यासोबत एक आरसासुद्धा आहे ज्यात आपलं स्वतःचं आत्मरूप आपण पाहू शकतो. ज्या ठिकाणी आता आपण कसं करायचं गुरुचरित्राचं पारायण, त्या दिवशी आपण तिथली देव नित्यनियमाप्रमाणे आपली दिनचर्या आटपून घ्यायची, लवकर उठायचं त्या दिवशी, अंगण, सडा, रांगोळी, देव अर्चना केल्यानंतर आपण देव देवघराच्या समोर जवळच एक चौरंग टाकायचा. आपण ती आधी स्वच्छ करून घ्यायची ती जागा, त्याच्यानंतर पाण्याने शुद्ध करून घ्यायची, गंगाजल तिथं शिंपडायचं. त्याच्यानंतर आपण गुरुचे दत्तगुरूचा फोटो ठेवायचा, मूर्ती, फोटो जे आपल्याकडे उपलब्ध आहे तो ठेवायचा. तिथं समय दीप प्रज्वलन करायचं, धूप, दीप, नैवेद्य, फुलं दे दत्त दत्तगुरूला अर्पण करायची. आणि आधी आपण संकल्प करायचं की सात दिवसाचं करायचं आहे का नऊ दिवसाचं करायचं. आपण आपल्या तब्येतीनुसार किंवा आपल्याला आपली जशी आपण करू शकतो त्याप्रमाणे कोणी तीन दिवसाचं करतं, कोणी सात दिवसाचं करतं, कोणी नऊ दिवसाचं करतं. त्याचा आपण आधी ठरवून घ्यायचं की आपल्याला किती दिवसाचं करायचं, त्याच्यानंतर आपण ते सुरुवात करायची. दररोज आता सात दिवसाचं करायचं तर बावन्न अध्याय आपण बावन्न अध्याय त्यामध्ये वर्गणी करून घ्यायची आपण अध्यायाची, त्याच्याप्रमाणे आपण ते गुरुचरित्राचं वाचन सुरू करायचं. पण हे थोडंसं गुरुचरित्राचं असं कडक असतं, ते कडक पाळावं लागतं. म्हणजे चहा वगैरे आपण क घ्यायचा नाही, दूध घ्यायचं आणि जमिनीवर चटईवर झोपायचं, कारण ते खूप कडक मानलेलं आहे. आपण अनवाणी राहायचं नऊ दिवस, चप्पल घालायची नाही आणि एक टाईम जेवण. तसं तर दररोज उपवास करायचा, जर आपल्याला तब्येतीप्रमाणानुसार नाही निभवला तर एक टाईम जेवण आणि एक टाईम फराळ करू शकता तुम्ही. दूध किंवा फळच घेऊन करायचा असतो, पण आता तब्येत आपल्याला साथ नाही दिलं तर एक टाईम जेवण एक टाईम उसळ असं करू शकतो आपण नऊ दिवस. त्याच्यानंतर आपण एक ग्रंथ वाचन करताना आपण मध्ये बोल न बोलता वाचायचा, म्हणजे आपलं मन एकाग्र व्हायला पाहिजे ग्रंथ वाचताना. आणि सर्वात शक्तिशाली मान मानलेलं आहे की एक फक्त साधक म्हणजे आपण हे ग्रंथ इतकं शक्तिशाली मानले जाते की आपण कोणत्याही मनोकामना, संकट, आपल्या प्रापंचिक जीवनातले संकटे किंवा आपल्याला आरोग्यासाठी कोणत्याही ह्याच्यावर निवारण करायचं असलं तर संकटावर, तर गुरुचरित्र हे त्याच्यावर उपाय आहे. कारण काय, दत्तात्रय म्हणजे काय, ज्ञान, योग, करुणेचं मूर्तिमंत रूप. त्यांनी जगाला शिकवलं. गुरु म्हणजे फक्त मनुष्य नाही, तो संपूर्ण सृष्टी आहे. म्हणून त्यांनी चोवीस गुरुपासून जीवनाचं तत्वज्ञान आत्मसात केलेलं होतं. पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश हे पंचतत्व, चंद्र, सूर्य, वृक्ष, हत्ती, मधुमक्षिका या सर्वाकडून त्यांनी धडे घेतलेले होते. हेच भागवत पुराणाच्या अकराव्या स्कंदात दत्त उपदेश स्वरूपात असं वर्णन केलेलं आहे. भागवतामध्ये अकराव्या स्कंदामध्ये सांगितलेलं आहे.
जो भक्त भक्तीने गुरुचरित्र वाचतो त्याच्यावर श्री दत्त प्रभूची आणि नरसिंह सरस्वतीची थेट कृपा होते. त्याच्या जीवनात गुरुकृपेचं तेज प्रगट होते. गुरुतत्व आहे, गुरुचरित्र म्हणजे गुरुतत्व. आपण हे गुरुचरित्र वाचल्यानंतर अखंड नामस्मरण पण करायचं दत्तगुरूचं. आणि ह्याच्यामुळं काय होतात, ह्याचे फायदेसुद्धा आहेत आपल्याला. ह्याच्यामध्ये काय काय फायदे होतात आपण बघूयात. मन शांत होतं आपलं, चिंता भीती नाहीशी होते. आणि त्याच्या गुरुचरित्रामध्ये असं म्हणलेलं आहे की जो भक्त विश्वासाने हा ग्रंथ वाचतो त्याचे रोग संकट सर्व काही दूर होतात. अनेक भक्तांनी आरोग्य सुधारण्याचा अनुभव सुद्धा दिलेत. इतके चांगले अनुभव आहेत की ते अनुभव जर आपल्याला सांगायला बसला तर आपला व्हिडिओसुद्धा अपुरा पडतो आणि शब्दसुद्धा अपुरे पडतात. खूप असे अनुभव आलेले आहेत. म्हणजे अशक्य गोष्ट शक्य झालेली आहे हे गुरुचरित्र वाचनामुळे. एवढं असं प्रभावशाली हे गुरुचरित्र आहे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पा या पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या जुन्या पापाचा नाश होतो. मन, वाणी, कर्म सगळं शुद्ध होतं. ज्या घरात गुरुचरित्र वाचलं जातं तिथे दैवी कंपने निर्माण होतात, एवढं असं सांगितलेलं आहे. आणि गुरुचरित्र ज्याच्या घरात आहे ते घर सुद्धा पवित्र होतं असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. मतभेद, दुःख, अशांती सगळं दूर होतं आणि सुख शांती आपल्या घरामध्ये नांदते. गुरुच्या कृपेमुळं प्रयत्नांना योग्य दिशा मिळते, अडथळे दूर होतात आणि आयुष्यात समृद्धी, यश वाढतं. अनेक भक्तांनी असं सांगितलेलं की या पारायणाने त्यांना संतती सुख, कौटुंबिक ऐक्य आणि समाधान लाभलेलं आहे. म्हणजे क संतती सुख सुद्धा ह्याच्यामुळं गुरुचरित्रामुळं ला लाभतं. म्हणजे आपण संकल्प करायचा की तुम्हाला जी कन म्हणजे मनोकामना कोणती आहे ती पूर्ण करण्यासाठी मनोकामना आपण व्यक्त करायची गुरु गुरुदेव दत्तगुरूंना, आणि ते मनोकामना पूर्ण झाल्यावर सुद्धा हे गुरुचरित्र तुम्ही पारायण करू शकता. आणि प्रत्येक अध्याय मनाला आपला स्पर्श करतो. भक्तीतून, नम्रतेतून जीवन कसं सुंदर होतं हे आपल्याला शिकवतं. हा ग्रंथ वाचताना भक्ताला गुरुतत्वाचं दर्शन होतं, त्याला स्वतःचं आत्मज्ञान मिळतं आणि मोक्ष मार्ग सुकर होतो. पारायण करताना अनेक भक्तांना स्वप्नामध्ये, ध्यानामध्ये आणि मनामध्ये गुरुचं दर्शन, मार्गदर्शन मिळतं. हीच गुरुचरित्राची खरी शक्ती आहे. संयम आणि भक्तीने वाचन केल्या केल्यास आयुष्यातील अंधकार नाहीसे होतो आणि गुरुच्या प्रकाशात जीवन उजळतं. अशा पद्धतीनं आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं. जेवढं जमलं तेवढं असं कडक आहे असतं हे गुरुचरित्र. आपल्या जसं म्हणजे आपण तब्येतीप्रमाणे आपण हे गुरुचं करायचं आणि ह्याचा अनुभवसुद्धा खूप असा चांगला येतो. अनुभव मी तर म्हणते ना, अनुभव इतके लो आलेले आहेत भक्तांना की ते अनुभव मी तर म्हणते ना सांगायला बसलं तर आपला शब्दसुद्धा अपुरे आहेत, एवढे असे अनुभव आलेले आहेत.
त्याच्यामुळं गुरु आपण एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करायचं. तसं तर आपल्या बारा महिन्यातून कधीही करता येतं दिव आपल्याला जेव्हा वेळ आहे तेव्हा सात दिवसाचं किंवा तीन दिवसाचं किंवा एक दिवसीय सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करतात. थोडासा ताण पडतो एक दिवसाचं म्हणल्या करायचं म्हणल्यानंतर, तरी पण तो एखाद्या वेळेस इच्छा असली आपली तर करू शकतो आपण. एक दिवसीय, तीन दिवसीय किंवा सात दिवशी, आणि दत्त नवरात्रात नऊ दिवसीय करायचं असतं. अवश्य दत्त गुरुचरित्राचं हे पारायण करायचं. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात अनेक लाभसुद्धा मिळतात. लाभ तर मी सांगितलेलेच आहेत. आणि आपल्या स्वप्नात किंवा स्वप्नातसुद्धा दर्शन दत्तगुरूचं अवश्य होतं. स आणि संयम आणि भक्तीने तर वाचन केल्यानंतर मी आधीच सांगितलेले की आपल्या जीवनामध्ये कितीही अंधार कस अंधार असला तर तो प्रकाश आपल्याला जीवनात प्रकाश देतो आपल्याला. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. असा हा दत्त भक्तिमय व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर भक्तापर्यंत नक्की पोहोचवा. कारण गुरुचरित्राचं ज्ञान जितकं वाटाल तितकी गुरुची कृपा वाढत जाते. गुरुचरित्र पारायण म्हणजे गुरुच्या कृपेचा थेट मार्ग. जय दत्त गुरु. सर्वांना नमस्कार.